तुर्की तसंच अझरबैजान विरोधात ट्रॅव्हल्स एजन्सीचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तसंच भारतीय पर्यटकांना नेणार नसल्याची भूमिका घेण्यात आलेली आहे. पाकिस्तानला पाठिंबा दिल्यानं हा निर्णय घेण्यात आलेला आहे. भारत विरोधात संघर्षामध्ये पाकिस्तानला पाठिंबा दिल्यानंतर प्रवास क्षेत्रातील, पर्यटन क्षेत्रातील भारतीय ट्रॅव्हल एजन्सी असोसिएशननं तुर्कस्तान आणि अझरबैजान विरुद्ध कडक कारवाईची भूमिका घेतलेली आहे. तसंच भारतीय पर्यटकांना या दोन्ही देशांमध्ये प्रवासासाठी पाठवण्यात येणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे. त्यांना आर्थिक नुकसान पोहोचवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे.
भारत पाकिस्तान युद्ध दरम्यान जर बघितलं असेल तर पाकिस्तानला दोन देशांनी समर्थन केलं आणि दोन देशांनी समर्थन केल्यानंतर आता ट्रॅव्हल एजन्सीने ज्या विरोध दर्शवलेला आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी राजू अकोलकर सर आहेत, जे ट्रॅव्हल एजन्सी विदर्भ चॅप्टरचे सचिव आहेत. सर, कोणते असे दोन देश आहेत ज्या देशाला आपण विरोध केला आहे पर्यटकांच्या दृष्टीने, काय सांगाल आपण?
हे जी भारत आणि पाकिस्तान दरम्यान जे युद्धजन्य स्थिती निर्माण झाली होती आणि जे टसल सुरू होती, या काळामध्ये फक्त दोन, जगभरातील फक्त दोन देशांनी पाकिस्तानला सपोर्ट केला होता, त्यांच्या सेल्फ इंटरेस्टसाठी केला असावा, टर्की आणि अझरबैजान. आणि या दोन देशांमध्ये देशांनी पाकिस्तानसोबत उभं राहण्याचा निर्णय घेतल्यामुळे आम्ही म्हणजे to show our patriotism towards our country आम्ही असा निर्णय घेतला की Travel Agent Association of India यांनी भारतभर जेवढे आमचे मेंबर्स आहेत, जेवढे ट्रॅव्हल एजंट मेंबर आहे, त्यांनी सगळ्यांनी मिळून हा निर्णय घेतला की आम्ही unitedly will stand by India आणि आम्ही येणाऱ्या काळामध्ये आमचे पर्यटक, आमचे कस्टमर्सला आम्ही अझरबैजान किंवा टर्कीला आम्ही पाठवणार नाही.
मागील वर्षी किती पर्यटक गेले होते होते आणि यावर्षी किती फटका त्यांना बसणार आहे?
अझरबैजानमध्ये मागील वर्षी अडीच लाख ट्रॅव्हलर्स आपल्या भारतातून तिथे गेलेले होते आणि येणाऱ्या काळामध्ये तो आकडा वाढलाही असता.
संदर्भात पर्यटकांनी तिथे जाऊ नये अशा प्रकारचे आवाहन सुद्धा ट्रॅव्हल एजन्सीने घेतलेलं आहे. तेजस मोहतुरे, Jai Maharashtra News, नागपूर.